चला, पावसाळा सुरू झाला आहे, बाजारात भरपूर रानभाज्या येतात. आज आपण आळूची पातळ भाजी चमचमीत आणि चवदार बनवूया. भाजीमध्ये आपल्याला काही कडधान्य घालायचे आहे, ते आधी भिजत घालूया. आपण एका पातेल्यामध्ये 2 चमचे शेंगदाणे भिजत घालूया, अर्धी वाटी लाल चणे, त्याच्यामध्ये पाणी घालूया भरपूर. काळे वाटाणे शिजायला वेळ लागतो म्हणून मी रात्रीच भिजत घातलेत. काळे वाटाणे पण आपण 1 वाटी घेतलेत. आपल्याला मका लागणार आहे. आपण जेव्हा आळू सोलतो तेव्हा आपल्या हाताची बोटं काळी होतात आणि खाज येते हाताला. ह्याच्यापासून वाचण्यासाठी काय करायचं आपण बघूया. आपल्याला लिंबू घ्यायचं आहे, लिंबाचे 2-3 थेंब हातावर टाकायचे. पूर्ण हाताला लिंबूचा रस लावून घ्यायचा. आपण आळूच्या 2 जुड्या घेतल्यात. आधी आपण आळूचे देठ कापून घेऊया. आळूची पानं पण किती चांगली छान कवळी आहेत. या दिवसात आपल्याला कवळं आळू भेटतं. आपण भाजीसाठी आळू आणले, त्याची भाजीच नाही पण ह्या पानांची छान आळूवडी पण बनते. भाजीमध्ये एखादं पान जून आणि मोठं असेल तर ते घ्यायचं नाही. आपण बघूया, बघू शकता एकदम जून आहे, हे आपण घ्यायचं नाही आहे. पानाच्यावर थोडा देठ राहिलेला असतो तो काढून घ्यायचा, त्याला खाजरेपणा असतो. आपण आळूवडीला पानं कशी सोलून घेतो तसंच घ्यायचं आहे. आधी आपण आळूचे देठ सोलून घेऊया. थोडंसं धरून मोडायचं म्हणजे सर्व साली निघून येतात. आम्ही याला आळूचा केस म्हणतो, हे असं निघतं याला. परत ह्या बाजूने एक छोटासा तुकडा मोडायचा म्हणजे कुठे धागा राहिला असेल सर्व निघून येतो. पूर्ण असं देठ चांगले सोलून घ्यायचे, कुठेही अजिबात धागे किंवा आपण केस बोलतो तो ठेवायचा नाही. पण आळू सोलायच्या आधी हाताला लिंबू लावलं होतं, अजिबात आपल्या हाताला खाज येत नाही आणि बोटं पण काळी झाली नाहीत. पण आता भाजी कापून घेऊया. भाजी कापायची असेल तेव्हा काय करायचं, सर्व पाने एकत्र घ्यायचे, असे एकावर एक ठेवायचे. पानाच्या मध्ये आपण आळूचे देठ सोलून घेतलेत ते ठेवायचे, अशी घडी करायची दोन्ही बाजूने. आधी आपण मधून कापून घेऊया. अशी भाजी धरायची, जेवढे आपल्याला बारीक कापता येईल ना तेवढे बारीक कापून घ्यायचे. याच्याबरोबर देठ पण कापले जातात, एकदम पातळ कापून घ्यायचे म्हणजे लवकर शिजली जाते भाजी. अशी भाजी कापली की लवकर होते आणि बारीक कापली जाते. उरलेली भाजी कापून घेऊया. आपण आळूची भाजी धुण्याची सोपी पद्धत बघूया. परातीमध्ये पाणी घेतले, अर्धा चमचा मीठ घालते, पाण्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचे. मीठ आणखीन लिंबू मिक्स करूयात. मीठ विरघळवून घ्यायचं पाण्यामध्ये. कापून घेतलेला आळू पाण्यामध्ये घालूया. असं केल्याने आळूला खाजरेपणा असतो तो निघून जातो, म्हणून अशा पद्धतीने आळू धुवून घ्यायचं. आळू आपल्याला मीठ आणि लिंबू घातले या पाण्यामध्ये 2 मिनटं ठेवायचे असंच, आणि हे पाणी काढून झाल्यावर परत 1 ते 2 पाण्याने धुवून घ्यायचं. आळू आपण मिठाच्या पाण्यात ठेवलं आहे तोपर्यंत मका सोलून घेऊया. पूर्ण मका लागणार नाही आपल्याला, थोडासा सोलायचा आहे.
आपला आळू धुवून झाले, सोलून घेतलेला मका घालते. चणे आणखीन शेंगदाणे घालूया. काळे वाटाणे घालायचे आहेत. चिंच, थोडीशी हळद आणखीन मीठ घेतले. आळूमध्ये पाणी घालूया. आळू शिजण्यासाठी आपण 1.5 ग्लास पाणी घेतले. कडधान्य वरती आहे, चमच्याने आपण भाजीमध्ये मिक्स करून घेऊया. पातेलं आपल्याला कुकरमध्ये ठेवून 7 ते 8 शिट्या करायच्या आहेत. आळू आणखीन कडधान्य शिजायला वेळ लागतो. आपण आळूच्या भाजीसाठी मसाला तयार करूया. अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणखीन थोडंसं जिरं. मसाल्यामध्ये चिमूटभर मीठ घालते, म्हणजे मसाला राहिला तर खराब होणार नाही. चला मसाला वाटून घेऊया. मसाला वाटतो आपण तेव्हा थोडासा जाडसर ठेवायचा, बारीक करायचा नाही. आता हा मसाला उरला तर आपण कोणत्याही भाजीला वापरू शकतो. आपण कुकरमध्ये भाजी शिजायला ठेवली होती, ती झाली बघूया. कडधान्य टाकलं होतं ते कसं शिजलं बघूया. हे चणे पण एकदम छान शिजले. भाजीसाठी मसाला तयार केला होता, 1 चमचा घालते. आपल्याला जेवढं तिखट हवं आहे तेवढं कमी जास्त घालू शकतो. आणखीन थोडासा गूळ घालायचा आहे, एकदम थोडासा घेतला आहे. भाजी मिक्स करून घेऊया. आळू आपल्याला रवीने घाटून घ्यायचं आहे, एकदम एकजीव करायचं सर्व. आळू आपल्याला जेव्हा गरम आहे तेव्हाच घाटून घ्यायचं, थंड झाल्यावर व्यवस्थित मिक्स होत नाही. छान आपला आळू घाटून झालं आहे, एकदम एकजीव. आळू शिजवताना आपण मीठ थोडंसंच घातलं होतं, मीठ बघूया आहे का, थोडंसं मीठ टाकायला लागणार आहे. आपण आळूमध्ये मसाला वाटलेला टाकला आहे, गूळ घातला आहे, थोडंसं मीठ पण घातलं. गॅसवर ठेवून एक उकळी काढून घेऊया. आपल्याला आळूला फोडणी देण्यासाठी पळी गरम करून घ्यायची आहे. पळी गॅसवर ठेवते. भाजीला छान उकळी आले, आपण गॅस बंद करूया. पळी गरम होते तोपर्यंत भाजी थंड होऊन द्यायची नाही, झाकण ठेवायचं आहे. पळी गरम झाले, तेल घालूयात. आपल्याला भरपूर लसूण घालायचं आहे फोडणीसाठी. ते गरम गरम पळी भाजीमध्ये घालायची आहे. पळी काढून घेते, लगेचच झाकण ठेवायचं. चला जेवण झालं आहे, वाढून घेऊया. आज चपातीला तेल नाही लावलं, सुकी चपाती बनवले. आळूच्या भाजीबरोबर सुकी चपाती चांगली लागते. हे आपण बनवले शेवग्याच्या पानाची चटणी, आयुर्वेदिक आहे. आणखीन तोंडी लावण्यासाठी खारी मिरची. चमचमीत आळूची भाजी बनवून तयार आहे. आपण भाजी शिजायला ठेवली तेव्हा चिंच घातली आणि आता गूळ घातला आहे, त्याच्यामुळे भाजी आपल्या घशाला अजिबात खवखवणार नाही. ह्या पावसाळ्यामध्ये चांगले चांगले पदार्थ बनवा आणि स्वतःची काळजी घ्या.